एक डॉक्टर ते मॅरेथॉनपटू, एक बालरोग तज्ज्ञ ते धावपटू, असा जो काही प्रवास आहे, जो प्रवास बीड शहरापासून सुरू झालेला आहे आणि तो दक्षिण आफ्रिकेपर्यंत नेऊन ठेवलेला आहे. असा माणूस ज्यानं स्वतः स्वतःला हरवला आहे. हो, मी ज्यांच्याशी आता बोलणार आहे ते व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर संजय जानवळे सर. बीड जिल्ह्यातील एक बालरोग तज्ज्ञ असं नाव कधी काळी घेतलं जात होतं, आजही घेतलं जातं, परंतु आज वेगळ्या कारणासाठी त्यांचं नाव घेतलं जातं. ते नाव म्हणजे मॅरेथॉनपटू चॅम्पियन या नावासाठी. तर प्रथमतः झिरो टू हिरो या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे आणि अभिनंदन करतो की तुम्ही बीड ते दक्षिण आफ्रिका हा जो काही प्रवास आहे तो हा प्रवास नेमका तुम्ही कशा पद्धतीनं पार केला, यामध्ये याची सुरुवात जी आहे ही सुरुवात नेमकी तुम्ही कशा पद्धतीनं केली आणि केव्हा केली?
मी एक बालरोगतज्ञ आहे. माझं अवघं विश्व लहान मुलांनीच व्यापून टाकलेलं होतं. प्रचंड बिझी, फिटनेसकडे अजिबात लक्ष नव्हतं. एक सहा वर्षापूर्वी आमच्या इंडियन मेडिकल असोसिएशनने एक मॅरेथॉनचं आयोजन कर केलं होतं. सात किलोमीटरचीच फक्त marathon होती. मी कशात पार्टिसिपेट होत नव्हतो. आमच्या घरचे मला म्हणाले की तुम्ही तर कमीत कमी मॅरेथॉनमध्ये तरी जावा.
वा.
मग मी गेल्या पंधरा दिवस त्याची प्रॅक्टिस केली.
हम्म.
पहिले साडेतीन किलोमीटर फार चांगलं धावलो, पण पुढच्या साडेतीन किलोमीटर किलोमीटरमध्ये मात्र मी थकलो. मग सगळ्या महिला वर्गांनी मला क्रॉस केलं आणि शेवटी सांगितलं की सर पहिले सात साडेतीन किलोमीटर खूप चांगलं चालत होते, पळत होते, पण नंतर मात्र गळाले आणि मला ते सात किलोमीटर पार करायला अहो दीड तास लागला.
प्रोत्साहन.
पण मी हे डोक्यात ठेवलं आणि माझं त्या दिवसापासून सरावाचा सिलसिला सुरू झाला. आणि माझे एकच डोक्यात होतं की मला उत्कृष्ट धावपटू बनायचं.
वा.
मी हे धावपटू झाल्यानंतरच मी सांगितलं की मी धावपटू बनलो.
वा.
मग त्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. मी माझी मानसिकता बदलली, माझ्या फिटनेसकडे लक्ष द्यायला सुरुवात केली, वेळेचं नीट नियोजन केलं, कामावर कुठलाच परिणाम न होता मी माझं प्रॅक्टिस अखंडपणे चालू ठेवली. मग मी योगा ग्रुप, इथं नाईकवाड्यांचा ग्रुप आहे आणि बाकीचे सगळ्या रनर करून प्रेरणा घेतली. प्रत्येक रनरकडून शिकलो. अक्षरशः मला पहिल्यांदा धावता येत नव्हतं, रनिंगचा फॉर्म माहीत नव्हता, हातं नीट पडायचे नाहीत, पायाची लँडिंग नीट व्हायची नाही, दम लागायचा. अशा वेळी मी काय केले, पहिल्यांदा एक सहा वर्षाच्या स मुलाला फक्त पळायला लावलं आणि तो कसा पळतो ते नीट पाहिलं आणि त्याचं ते तो टेक्निक मी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला.
हां. वा.
मला नीट धावण्याचं टेक्निक शिकण्यासाठी पाच ते सहा वर्ष लागले. आज मी थोडासा चांगला धावतो, कारण ते टेक्निक समजायला खूप उशीर लागतो. पण मी माझ्या मनातून हे सुरूच ठेवलं. पहिल्यांदा माझ्या घरी एक योगा टीचर बोलावला. पहिले सहा महिने त्याने माझं योगा घेतलं, तेव्हा माझे सगळे मसल्स, स्नायू सगळे मोकळे झाले.
हो.
नंतर माझ्या घरी एक एरोबिक टीचर यायचा, त्याने माझं कार्डिओ नीट केलं आणि एक gym, C N A gym उघडली.
हां.
मी जिममध्ये गेलो आणि माझं वेट ट्रेनिंग सुरू केलं. वेट ट्रेनिंग केली, स्ट्रेंथ ट्रेनिंग केली. शुभम भोले नावाचा एक ट्रेनर होता, त्यांनी माझं ट्रेन केलं. वेट ट्रेनिंग, स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्यामुळे माझ्यात शक्ती आली आणि मी ती शक्तीचा वापर धावण्यासाठी सुरुवात केली आणि मग माझं धावणं इम्प्रूव्ह झालं.
बर धावणे.
मी पहिल्या पहिली एक लगेचच एक सहा महिन्यात साताऱ्याला नाईट marathon केली.
हो.
ती marathon मी अवघ्या पाच किंवा सहा रविवारी प्रॅक्टिस करून केली. रात्री अकरा वाजता सुरू केली होती. एक दीड अडीच तासात मी एकवीस किलोमीटर कम पूर्ण केलं. नंतर लगोलग मी पंचवीस एका दुसऱ्याच महिन्यामध्ये माथेरानला जाऊन एक ट्रेल marathon आहे, पंचवीस किलोमीटर पूर्ण केलं आणि माझ्यात आत्मविश्वास आला. एक वर्षभर मी हा marathon केले असतील आणि नंतर मी माझी मानसिकताच बदलून टाकली.
वा. हां.
मी सांगितलं की हळूवारच जाऊ, आत्मविश्वासाने जाऊ, पण बेचाळीसच करू.
कुठं जाऊ. वा.
आणि मी त्या दिवशीपासून आज तागायत एकवीस किलोमीटरमध्ये पार्टिसिपेटच होत नाही.
पाटील. हां.
एकवीस किलोमीटर हा माझा फक्त प्रॅक्टिस रन असतो, मी बेचाळीस करतो. tata mumbai marathon ही आशिया खंडातली सर्वात मोठी marathon, प्रतिष्ठेची मानलेली झाली marathon.
मोठी. हां.
मी बीड जिल्ह्यातून पहिला माणूस आहे की ज्याने फुल marathon पहिल्यांदा केली, अतिशय आत्मविश्वासाने केली आणि मी पहिल्याच marathon ला कॉम्रेडसाठी पात्र ठरलो.
वा.
आणि मला त्यावेळेस कॉम्रेड काय माहीत नव्हतं, पण माझा जो टायमिंग आला, पेस आला, तर सगळेजण मला असं म्हणायचे की तू आता कॉम्रेडसाठी पात्र झालास, कॉम्रेडसाठी पात्र झालास.
हां. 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 पात्र आहे. हां. हं.
बस विषय तिथंच संपला. पण माझ्या मनात राहिलं की कॉम्रेड काय आहे.
हां.
मग मी थोडासा पुढच्या वर्षी अभ्यास केला.
हां.
आपल्याच बीड जिल्ह्यातून बीड जिल्ह्याचे एक भूमिपुत्र संतोष भोकरे यांनी कॉम्रेडमध्ये पार्टिसिपेट झाले आणि त्यांनी ते नव्वद किलोमीटर अंतर पार केलं.
हां. हो. हां, हां. हां.
त्याचं मला खूप कौतुक वाटलं आणि ते मला करायचं माझ्या मनात स्वप्न होतं आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न सुरू केले.
हां.
मग मी एक अहमदाबाद marathon मध्ये माझं परत पात्र झालो आणि मी कॉम्रेडसाठी माझं ॲप्लिकेशन दिलं झालं, मग मी त्याचं क्वालिफाय झालो, पात्र ठरलो आणि माझा प्रॅक्टिसचा सिलसिला सुरू झाला.
पात्र. हं. सिलेक्शन झालं. क्वालिफाय. हं.
आपला बीड जिल्हा मी खूप सुदैवी आहे की इथं धावण्यासाठी खरोखरच रस्ते खूप चांगले आहेत.
हां. चांगलं आहे. हं.
बालाघाटचा डोंगर आपल्यासाठी वरदान आहे.
हो. बरोबर.
इमामपूरचा रोड चढ उताराचा आहे, जसा साऊथ आफ्रिकेमध्ये आहे.
हां. सर हो.
सह्याद्री देवराई उंच चढे डोंगर आहेत आणि फ्लॅट रूट पण आहे.
वा. हां.
आणि माझ्या सर्व ग्रुपने, खास करून स्टेडियमचा morning walk group, योगा ग्रुप, नाईकवाडे ग्रुप ह्यांनी मला खूप मदत केली.
हां. हं.
कोच लावले, कठोर कसून प्रॅक्टिस केली.
हां.
मंगळवार, गुरुवार, शनिवार, रविवार असं प्रॅक्टिस करायचो.
हां. हां.
कॉम्रेड marathon आम्हाला हजार किलोमीटरचं टार्गेट असतं, एका तीन महिन्यात कंप्लीट करायचं.
हो. हो.
मी माझ्या त्या तीन चार महिन्यामध्ये ऑलमोस्ट पंधराशे सोळाशे किलोमीटर धाव घेतली.
हो.
मंगळवारी आम्ही या स्टेडियमवर रन करायचो, फास्ट रन, टेम्पो रन, गुरुवारी आम्ही हिल रेपिटेशन्स करायचो, चढ चढायचा उतरायचा.
हो. हो.
शनिवारी परत एकवीस किलोमीटर करायचं आणि शनिवारचं एकवीस किलोमीटर दुखऱ्या पायाने रविवारी लाँग रन करायचं, मग तो तीस किलोमीटर असेल, पस्तीस किलोमीटर असेल, असं म्हणून आमचं आठवड्याचं पंच्याऐंशी नव्वद किलोमीटर मायलेज जायचं.
हां. रोडा. हं.
आणि ह्या प्रॅक्टिसमध्ये आम्हाला मोठे रन करायचे होते.
हो.
जानेवारीमध्ये आम्ही टाटा मॅरेथॉन बेचाळीस केली. लगोलग फेब्रुवारीमध्ये लोणावळ्याला अल्ट्रा marathon होती.
हां.
दुर्दैवाने माझी ती मिस झाली, मी आजारी होतो. लगेच दुसऱ्या आठवड्यातच मी ठरवलं की मी ती लोणावळ्याची अल्ट्रा marathon म्हणजे एकटा जाऊन पळणार, धावणार. एकटा धावणं तिथं खूप मोठं म्हणजे स आव्हान होतं.
हां.
माझे कोच सतीश गुजारन हे मुंबईचे आहेत, ते मुंबईहून लोणावळ्याला आले.
बर. हो. लोणार.
आम्ही दोघांनी रात्री एक वाजता रन सुरू केला, तो पहाटे सहापर्यंत आम्ही पन्नास किलोमीटर केलं. फेब्रुवारीमधला पन्नास किलोमीटर माझ्या आयुष्यातला पहिला अल्ट्रा marathon झाला.
पहिला.
पण ती marathon धावताना काही आठवणी आहेत.
हां.
त्या आठवणीमध्ये आमचा ड्रायव्हर गाडी घेऊन आमच्या पाठीमागे येत होता.
बर.
रस्त्याने असे भले कुत्रे होते आणि दुतर्फा जंगल, मोठे मोठे चढ उतार, आणि अक्षरशः जीव मीठ मुठीत घेऊन धावायचो.
हां. हां. हां.
ड्रायव्हरला डुलक्या लागायच्या, आम्ही त्याला उठवायचो, जागं करायचो, त्याच्या लाईटमध्ये धावायचो. असं आम्ही पन्नास किलोमीटर पूर्ण केलं. नंतर आम्ही साताऱ्याला कास पठार मॅरेथॉनला गेलो.
हो.
कास पठार मॅरेथॉनमध्ये बीडच्याच धावपटूंनी मला खूप सहकार्य केलं. त्यात प्रामुख्याने गणेश नाईक, श्री मामू आणि आखाडे साहेब ह्यांचा समावेश होता.
हां.
तिथं आम्हाला शिट्ट्या दिल्या होत्या. आमची marathon एकवीस रात्री बारा वाजता सुरू झाली.
बर.
आम्हाला पासष्ट किलोमीटर करायचं होतं आणि तो कास पठाराचा असा चढा डोंगर आणि किलर हिल्स आणि टायगर रिझर्व असं होतं.
हां. हो. चढा. हां.
आणि प्रॅक्टिसमध्ये तर मी माझ्या ग्रुपमध्ये सगळ्या शेवटलाच व्हायचं.
शेवट. हां.
आणि शेवटला असताना धावताना रात्री तीनला दोनला धावताना भीती वाटायची.
बर.
आम्हाला संयोजकांनी शिट्ट्या दिल्या होत्या. शिट्ट्या ह्याच्यासाठी दिल्या होत्या की तुम्हाला कुठे टायगर वगैरे दिसला तर कमीत कमी शिट्टी वाजवा, म्हणजे पुढचे किंवा मागचे कोणी रनर तुम्हाला येऊन मदत करतील.
वर हां, ते वर वाज मग.
आम्हाला तर तो दिसला नाही म्हणले, पण कदाचित त्यांनी आम्हाला पाहिला.
<laughs> बरोबर.
कसं तरी जीव मुठीत करून आम्ही धावलो आणि आमचं सत पासष्ट किलोमीटर झालं.
हां, ते धावलं. हां. पर
त्यावेळेस आमच्या घरच्यांनी आम्हाला सिग्नल दिला की आता तुम्ही खरंच कॉम्प्लीट करू शकता, साऊथ आफ्रिकेला तुम्ही जाऊ शकता.
हां. सकलो. हां.
एकदा आम्ही असंच मग शेवटचा आमचा रन ह्याला झाला नाशिकला सप्तशृंगी चढ उताराचाच रन, तिथेही तसंच दोन रन रनरनी सोबत धावा असं कंपल्सरी होतं, पण तिथेही मी मागेच पडलो आणि एकटं धावायचं म्हणजे भीती वाटायची.
<clears throat> हं. हो. भीती. हां.
पण परत एकदा जीव मुठीत घेऊन कुत्रे माग आले तरी तयारी ठेवून कुत्र्याला काठीने मारून पळ धाव, पण पण माझी जिद्द सोडलीच नाही.
<chuckles> हां. पण
मी अठ्ठावन्न किलोमीटर केलं आणि तो दिवस उजाडला साऊथ आफ्रिका.
ज्याच्यासाठी.
मग मी साऊथ आफ्रिकाला गेलो.
हां.
साऊथ आफ्रिकेला जाताना बीडच्या संतोष भोकरे आणि शरद खिल्लारे या दोन उत्कृष्ट धावपटूने माझ्या क्लिनिक हॉस्पिटलमध्ये आणून मला तिरंगा दिला.
हां हां तीन हां
आणि तिरंगा दिल्यानंतर म्हणले, सर तुम्ही तिथं गेल्यानंतर तिरंगा तुमचं क्रॉस लाईन तुम्ही पार केली की तुम्ही तिरंगा फडकवा.
फडक पार केले. हां वा.
मला खूप मनातून आनंद झाला.
हां
समोर प्रचंड पेशंटची लाईन होती. ती कॉम्रेड रेस मी पूर्ण करील का नाही याची मला शाश्वती नव्हती, पण बीडकरांचा तो आत्मविश्वास होता, त्यांनी दिलेला तो आदेश होता, तो मी शिरसावंद्य मानला आणि कॉम्रेड पूर्ण करायची हे मनोमन ठरवलं आणि साऊथ आफ्रिकेला गेलो.
पण हां वा.
साऊथ आफ्रिकेला जाईपर्यंत मी ठरवलं होतं की मी जोपर्यंत कॉम्रेड होणार नाही तोपर्यंत मी कोणाला सांगणार नाही.
सांगणार ना.
आणि तो दिवस परत उघडला. सकाळचे पाच वाजले होते. पीटर मारिट्सबर्ग मी क्यू शेडिंगमध्ये होतो, सर्वात शेवटी होतो आणि सहा वाजता रेस सुरू होणार होते.
केवढे? हां
आता मी रेस स्टार्ट लाईनपासून एक किलोमीटर पाठीमागं होतो आणि सहापासूनच आमचा टायमिंग सुरू होतो.
हो.
तेवीस हजार धावपटींनी तो रस्ता फुलला होता.
म्हणजे जगातील
जगातल्या ऐंशी देशातल्या तेवीस हजार लोक त्यात पार्टिसिपंट झाले, ते ऑल वेअर क्वालिफाईड रनर्स.
हो
पण आपल्या इकडं कसं marathon च्या पूर्वी सर्वात उत्साह असतो, जोश असतो आणि धावण्याची सगळ्यांची इच्छा असते.
हो हो
पण तिथं नव्वद किलोमीटर म्हणल्यावर ऑलमोस्ट सगळेजण खाली बसलेले असते, शांत असतात.
शांत.
उत्साह कोणाचा असतो, कोणी असं वॉर्मअप पण करत नाही.
<laughs>
कसं तरी नऊ वाजता मग साडेपाच वाजले होते.
हां
आता माझाही वेळ जात होता, कारण रस्त्यावर कसा बसा बसलो होतो.
हां
वॉशरूमला गेलो, सगळे निगेटिव्ह निगेटिव्ह बोलायचे, आता पुढच्या वेळेस कोणालाच यायचं नाही, आम्हाला करायचंच नाही, असं सगळ्यांचे गोष्ट होत्या.
बा <laughs> हां
पण मी ठरवलं की आता आलोत ना तर marathon पार करायचं.
हां तर पार काढ.
मला असं ग्रुपमध्ये पळायची the practice नव्हती.
नव्हती.
मी ठरवलं की एकटाच पळणार, ऑलवेज आलो बट पॉवरफुल, वाघासारखं पळणार.
हां एकदा हां हां
आणि धावताना मी फक्त एकच पाऊल मोजलं आणि आत्मविश्वासाने एक एक पाऊल टाकत मी माझं ध्येय पार करणार.
हां गाठ.
आणि तसंच सुरू झालं. सहा वाजता रेस स्टार्ट झाली. मी पंधरा थंड पाच ते सहा डिग्री तापमान होतं, पण ते प्लिझंट होतं, मला ते सूट झालं.
सर.
आणि धावण्यात मी सुरुवात केली. पहिले चार पाच किलोमीटर रेटा रेटीच होती, नीट धावता येत नव्हतं.
हां जाऊन
पण पाच सहा किलोमीटर झाल्यानंतर मग चांगला पेस पकडला. एकवीस किलोमीटर झाले की वॉर्मअप रन झाला, आणखी हायचं वाटलं. आता चांगली रिदम मिळाली होती मला. माझी कौशल्याने मी चांगलं व्यवस्थित चाललो होतो.
स्पीड. हां
पण चालता चालताच माझ्या समोरच्या धावपटूच्या खिशातून ती पाण्याची पाऊच खाली पडली आणि माझा पाय त्याच्यावर पडला, मी घसरलो, अक्षरशः लोटांगण घेतलं, पडलो, दोन्ही गुडघे फुटले, मोबाईल फुटला, गॅ गॉगल फुटला.
हां वा बर. हां
आता असं वाटलं की कुठं एखादा हाड मोडला असेल. पण उठून उभारलो, ईश्वर कृपेने काही झालं नव्हतं.
वा.
पुन्हा धावायला सुरुवात केली आणि मग मात्र चांगलं धावलो. पंचेचाळीस किलोमीटर झाले. आता तिथे कसं असतं, चार पाच गेट असतात.
हां
त्या गेटवर पर्टिक्युलर वेळेमध्ये तिथे जर आपण पोचलो नाहीत तर मग मात्र आपल्याला तिथून ते गेट बंद होतं आणि आपल्याला बसमध्ये बसून घेऊन जातात.
हां.
म्हणजे त्या पाच गेट म्हणजे उदाहरणार्थ पंचवीस किलोमीटर, पंचेचाळीस किलोमीटर, पासष्ट आणि ऐंशी किलोमीटरला ते गेट आपल्याला पार करावेच लागतात.
हं.
आणि त्या गेटमधून जर आपण नाही झालो तर घेऊन जातात. पण मी गेट ते सहजासहजी पार केले. आता पंचेचाळीस किलोमीटर झाले होते, अर्ध्या रेस संपली होती, आणखी आनंद वाटला.
हो.
पण पंचेचाळीस किलोमीटर झाले की तेरा किलोमीटरचा चढा डोंगर बोत राहील सुरू झाले आणि कस पाऊस आला.
हां.
मग ते मात्र आमच्यासाठी कौशल्याची गोष्ट होती. मी ती पण पार केली.
पार.
पासष्ट किलोमीटर झाले.
हां.
पासष्ट किलोमीटर नंतर आता खरं उतार होता तर तो उतार तेरा किलोमीटर सलग.
हो.
आणि पण त्या पासष्ट किलोमीटर उताराचा रस्ता जरी असला तरी मात्र त्यावेळेस पायात त्राण अजिबात उरले नव्हते, पाय थकले होते.
हां, तरी पण हां, पण बरोबर.
असाच कसा तरी रेटा टाकत मी सत्तर किलोमीटर पण गेलो. सत्तर किलोमीटर नंतर आता मात्र माझे पाय थकले.
वीस किलो
पण आता पाय थकल्यानंतर दुसऱ्या कोणत्या अवयवाचा साथ घ्यायची, म्हणून मी आता मेंदूच्या टाकला आणि मी बुद्धीने पळायचं.
सात. हां. वा.
बुद्धीमध्ये काय होतं की माझे एक मित्र म्हणले होते की जिद्द सोडू नका, दुसरे मित्र म्हणले गिव्हअप करायचं नाही.
हां. हां.
आणि मी आठवलं की आपण एवढी ट्रेनिंग केली, दिवस रात्र अहोरात्र मेहनत घेतली, डाएट चांगलं केलं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या.
हां. हं. हां.
आणि मी ऐंशी किलोमीटर केलं. ऐंशी किलोमीटर झाल्यानंतर आता मेंदू पण थकला, मेंदूसुद्धा म्हणत होता आता सोडून दे.
सो हां.
पण आता शेवटी हृदय, हृदयाने काम केलं.
<laughs> हां.
तू स्वतःच ठरवलं होतंस रन करायचा, तुला स्वतःलाच इच्छा होती, आता कर, धाव, परत जाशील, नाचकी होईल, नाचकी होईल.
हो. हां. तर हो. हो.
मग हृदयातून पळालो. आता झाले पंच्याऐंशी किलोमीटर.
पंच्याऐंशी पाच किलोमीटर
पंच्याऐंशी किलोमीटरसाठी आता हृदय पण थकलं, म्हणले गिव्हअप करा, सोडून द्या.
घेऊन. हां.
पण तरी जिद्द सोडलीच नाही.
हां.
डोळ्यात अश्रू आले होते. बाजूचे धावपटू सगळे कोणी रांगत होतं, कोणी रस्त्यावर फ्लॅट झोपलं होतं, कोणी रडत होतं, खाली बसून रडत होतं.
हां. हां. हां.
माझ्या पण डोळ्यात अश्रू आले होते. आणि मग मी पण ते अश्रू माझ्या डोळ्यातून बाहेर पडणार नाहीत याची मी ती काळजी घेतली होती.
हं.
फक्त दोनशे मीटर दिसले. आता दोनशे मीटर दिसले, मग माझा हात हळूच तिरंग्याकडे गेला. पण दोनशे मीटर पण माझं अंतर पार होईल का नाही याची मला खात्री नव्हती.
हां. पण हां.
मग मी तरी पण जिद्दीने केलो. ईश्वराची मर्जी, तुमच्यासारख्यांचं प्रेम होतं म्हणून माझ्या पायात ब बळ आलं.
प्रेम.
मी फास्ट पळालो.
हां.
ज्या क्षणी मी क्रॉस लाईन पार केली त्या क्षणी मी तिरंगा काढला.
केली.
पण तिरंगा फडकण्याचं सुद्धा त्राण माझ्यात नव्हतं.
आणि
मी लंज करत खाली कोसळलो, तिरंगा फडकावला आणि अक्षरशः मला रडू आलं.
हां. हां.
मग ढाई मोकलून मला म्हणा, हमसून हमसून मारा की ओक्साबोक्शी मारा, मी रडलो रडलो.
हां. हां. हां.
पण त्या क्षणी मला असं लक्षात आलं की मी या जगातली कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो.
अच्छा. हां. वा.
आणि तो क्षण माझ्यासाठी आयुष्यातला सर्वात आनंदी क्षण होता.
बस. चालेल. वा.
असं माझा बीड बालाघाट ते पीटर मार्टिन्सबर्ग साऊथ मर्क साऊथ आफ्रिका असा कॉम्रेडचा प्रवास पूर्ण झाला.
आफ्रिकेवर सांगत असताना तुम्ही जे म्हणलात ना, डोळ्यातून अश्रू येतात, एकतर त्या दुःखात असतात आणि एकतर त्या खूप मोठं जे काही उच्चांक असतं तुम्ही गाठलेला. खरं तर झिरो टू हिरो जो वादळातून वाट काढत किंवा मार्ग काढत शिखरापर्यंत पोहोचलेला जो काही प्रवास आहे, तो प्रवास खऱ्या अर्थानं तुम्ही या ठिकाणी सिद्ध करून दाखवलेला आहे. मला त्याला धरून एक प्रश्न विचारायचा आहे. मी तुमच्या वयाकडे जाणार नाही, परंतु ह्या वयातही तुम्ही हे कसं काय करू शकता बरं?
तर याच्यासाठी मी एकदा एकदा काय मी एकदा गोव्याला गेलो होतो आणि मला असा छंद होता त्या त्या जिममध्ये जायचा, त्या योगा टीचरकडून माहिती घ्यायचं.
याच्यासाठी नेमकी ऊर्जा काय आहे? हां.
एक योगा टीचर मला म्हणला की आता बारा महिन्याचा एक वर्ष आहे आणि जर तेच वय वय तोच जर चोवीस महिन्याचे एक वर्ष जर केलं तर तुमचं वय किती होईल म्हणले.
हं. हां. हां.
आता माझं वय बावन्न वर्ष आहे, चोवीस महिन्याचं जर वर्ष असतं तर माझं वय सव्वीस वर्षाचं राहिलं असतं.
हां. हां. सव्वीस. हां.
एज is only number, ते फक्त एक आकडा आहे आणि वयाला कोणीच शरण जायचं नसतं.
वा, खरं आहे.
क्षमता असते, हाडा हाडामासाचे माणसं असतात ते पण ते साध्य करू शकतात, आपण का साध्य करू शकत नाही, हे माझ्या मनात होतं.
हे खूप महत्त्वाचं आहे. हं. आपण कर
मी वयाला कधीच जुमानलं नाही, फक्त शिस्त पाळली, नीट झोपलो, नीट खाल्लं, नीट काम केलं, नीट वर्कआउट केलं, वर्कआउटमध्ये वैविध्य आणलं आणि मन लावून सराव केला आणि मला यश मिळालं.
जमलं नाही. हं. हां. हां. तर याच्यासाठी एक नेमकं आता तुम्ही जसं म्हणलात की आमच्या घरच्यांनी म्हटलं की तुम्ही हे करू शकता, याचा अर्थ आम्हाला असा घ्यायचा की तुम्हाला घरच्यांनी पळायला लावलंय?
दोन्ही गोष्टी होत्या की माझ्या खऱ्या यशापाठीमागं माझं कुटुंब, माझी सौभाग्यवती ह्याच आहेत.
हां. कुमार. हां.
ह्यांना दोन्ही गोष्टी वाटत होत्या की मी यशाचं शिखर पण गाठावं आणि मला कुठं इंजुरी पण होते.
हां. हो, खरं आहे.
मग त्यांनी वयाचा माझ्या रिस्पेक्ट पण करत होत्या, मी करत असलेल्या कामाचे त्यांना जाणीव पण होती.
हो.
मला एक तर बिझी होतो, बिझी पिडियाट्रिशियन, मला प्रचंड काम करावं लागत होतं.
हो. हां.
ह्या वयामध्ये कुठं कोलॅप्स झाले, कुठं इंजुरी झाली, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांना भीती वाटत होती. त्यांनी सगळ्या टेस्ट माझ्या घेत राहतो, बघत होते की मला प्रोत्साहन द्यायचे, पण त्या टेस्टमध्ये ते पास होतात का नाही ते बघायचं.
खरं आहे.
मग मी प्रत्येक पायरीवर प्रत्येक टेस्ट पास होत गेलो, मी ते अचीव करत गेलो आणि मग त्या क्षणी त्यांनी सांगितले की आता you can do, करू शकता.
करू शकतात. हो, नक्की.
त्यांचं मला खूप प्रचंड प्रोत्साहन आणि सहकार्य होतं.
असंच सहकार्य येणाऱ्या कालखंडात तुमच्याकडे राहो. दुसरी गोष्ट अशी आहे की मी शेवटच्या प्रश्नाकडे येतोय, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. झिरो टू हिरो हे जे काही यूट्यूब चॅनल आहे ते अशाच लोकांसाठी बनलेलं आहे आणि असेच लोक आम्ही या ठिकाणी घेऊन येतो. मित्रांनो, तुम्हाला हे चॅनलवरील माहिती आवडत असेल तर नक्की लाईक, कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. मी शेवटच्या प्रश्नाकडे येतोय. डॉक्टर साहेब, आज तुम्ही एक मॅरेथॉनपटू आहात. आम्हाला म्हटलं जायचं की the fastest man in the world असं म्हटलं की उसेन बोल्ट आठवायचा, परंतु आज बीडचा उसेन बोल्ट म्हणजे डॉक्टर जानवळे साहेब आहेत. जर येणाऱ्या कालखंडामध्ये तुमच्यावर जर एखादा चित्रपट निघाला तो चित्रपटाचं नाव काय असेल आणि त्या चित्रपटाची भूमिका नेमकी कोणी केलेली असेल?
माझ्यासाठी दोन हिरो आहेत.
हां
बीडमधला एक प्रेरक वैद्य नावाचा मित्र माझा सुपरस्टार आहे आणि बॉलिवूडमधला एक किंग खान तो सुद्धा माझा आयडॉल आहे.
तर हां हां वा हां
मी ज्यावेळेस marathon ला जात होतो, माझ्या मित्राला विचारलं की तू करू, मी marathon कॉम्परेट करू शकतो का?
हां
तर त्याने मला एकच सांगले सांगितलं, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से नहीं उड़ान हौसलों से हो जाती है.
को मिळती आहे, खरं आहे. होती हौसलाशी
हे प्रेरकचे वाक्य माझ्या डोक्यात होते. तो माझ्यासाठी हिरो होता. एक तर तो माझी भूमिका तो करू शकतो किंवा किंग खान करू शकतो.
करेक्ट हां वा
आणि त्या किंग खान माझी marathon भूमिका करू शकतो, कारण त्यांनी चक दे इंडियामध्ये खूप चांगली भूमिका केली.
चांगलं केलं, खरं आहे. खरंच तुमचं या ठिकाणी अभिनंदन आहे. मी शेवटचा प्रश्न या ठिकाणी विचारणार आहे तुम्हाला की झिरो टू हिरो जो प्रवास शून्यातून सुरू होऊन शिखरापर्यंत पोहोचतो. आताचा जर कालखंड पाहिला तर मुलं हे क्रिकेटसुद्धा आता मोबाईलवर खेळताना दिसतात. अशा वेळेस तरुणांना झिरो टू हिरो काय सल्ला द्याल?
बलशाली भारत हो हे ब्रीद मनाशी बाळगून मी अधिकाधिक लोकांना धावण्यासाठी मोटिवेट करण्याचं काम करत आहे आणि मी बऱ्याच अंशी त्यामध्ये यशस्वी होत आहे.
हो
ह्या मुलांना दिशा पाहिजे आणि ह्यांना प्रॉपर बघितलं ना, ह्यांना सांगितलं तर हे खूप चांगल्या पद्धतीने करतात.
बरं
आता माझे मित्र, माझे ज्युनियर किंवा माझे काही पेशंट मुलं माझ्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीने धावतात.
हां
फक्त मी योग्य दिशेने धावलो म्हणून मला यश मिळालं, त्यांना आणखी दिशा मिळायची बाकी आहे.
हां हो
म्हणजे असं नाही की सगळेजणच मोबाईलवर खेळतात. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या मराठवाड्यामध्ये प्रचंड गुणवत्ता आहे आणि काही एक त्या काळामध्ये बीड जिल्ह्याचे लोक नक्की ऑलिम्पिक, आशियाई क्रीडा स्पर्धामध्ये खूप नाव कमवतील, मेडल मिळवतील आणि आम्ही त्यांना खूप मोटिवेट करू आणि त्यांनी जेव्हा ते करतील त्याच वेळेस आपलं काम म्हणजे आपलं ध्येय पूर्ण होईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. अरे नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये झिरो टू हिरोचा जो काही प्रवास आहे जो जानवळे साहेबाकडून आपण जाणून घेतला, अशाच पद्धतीनं आपणही झिरो टू हिरो होऊ शकता. मित्रांनो, एक डॉक्टर ते धावपटू आणि एक बालरोग तज्ज्ञ ते मॅरेथॉनपटू असा जो काही प्रवास आहे तो प्रवास आपण पाहिला. अशाच पद्धतीनं आपण अजूनही एका झिरो टू हिरो व्यक्तिमत्वाला या ठिकाणी पाहणार आहोत. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.